नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर रोजच्या रोज बाजारभाव मिळतील. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती ब्याऐंशी क्विंटलचे किरणवर धावलेले भाव एक क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर होता चाळीस रुपये, जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत कोल्हापूरमध्ये जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. अमरावतीमध्ये बाजार समितीमध्ये एकोणसत्तर क्विंटलची आवक झाली हिरव्या मिरचीची, कमीत कमी दर पंचवीस, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये अकरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे सहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर तीस रुपये, जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. चंद्रपूर गंजवडमध्ये एकशे पंचाव पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपये, जास्तीत जास्त चाळीस रुपये. भुसावळमध्ये सात क्विंटलची आवक झाली, कमीत कमी त्रेचाळीस रुपये भाव होता, जास्तीत जास्त दर पन्नास रुपयेपर्यंत होता. विटामध्ये तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचावन्न रुपये होता, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत भाव होते. राहतामध्ये नऊ क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पन्नास रुपये होता, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. रोजच्या रोज मिरचीचे भावसुद्धा सुधारत आहेत. कळमेश्वर बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस रुपये होता आणि जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये अडुसष्ट क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचवीस होता, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो होता. अकलूज बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. सोलापूर बाजार समितीमध्ये अठ्ठावन्न क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचवीस होता, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो. धाराशिव बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीस रुपये, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर तीस रुपये होता, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो होता. जन्नोर लातूरमध्ये नऊशे एक क्विंटलची आवक झाली, तिथे वीस रुपये दर होता कमीत कमी आणि जास्तीत जास्त एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत टॉपचा भाव मिळाला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल मिरचीची आवक होती, कमीत कमी दर बत्तीस होता, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो होता. कराडमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त सत्तर रुपयेपर्यंत विकलेले आहे. मंगळवेढा बाजार समितीमध्ये बावीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस होता, जास्तीत जास्त सदुसष्ट रुपये प्रति किलो होता. कामठीमध्ये चार क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस होता, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो होता. हिंगणामध्ये एक क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पन्नास, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. वाई बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर साठ रुपये, जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होता. नाशिक नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा हिरवी मिरचीचे भाव सुधारले आहेत, रोजच्या रोज भाव सुधारत आहेत. असेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.